आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. छत्रपती शिवरायांना डोक्यावर घेण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेणं गरजेचं आहे. त्यांचे विचार आचरणात आणल्यास खऱ्या अर्थानं सुराज्य निर्माण होईल. त्यामुळे आता पुन्हा सुराज्य घडवण्यासाठी बहुजनांनी जागं होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन युवा नेते धैर्यशील माने यांनी केलं आहे. शिवतीर्थ सुशोभीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार रुजवण्यासाठी नगरपालिकेने शिवतीर्थ सुशोभीकरण निर्णय कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी शिवतीर्थ सुशोभीकरणाचा नगरपालिकेचा निर्णय अभिमानास्पद असल्याचं सांगून धैर्यशील माने यांनी दिल्लीत भगवा फडकवण्याचा कामाला शिवतीर्थापासून प्रारंभ होत आहे, हे मी माझे भाग्य समजतो, असे यावेळी सांगितले. या कामाचा शुभारंभ धैर्यशील माने यांच्या हस्ते झाला. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, नगराध्यक्ष अलका स्वामी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हा शुभारंभ झाला. त्यानंतर शहर वाहतूक नियंत्रण कार्यालयासमोर झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी पुंडलिक जाधव यांनी शिवतीर्थ सुशोभीकरणाचे स्वरूप सांगून सर्वांचं स्वागत केलं. यावेळी शशांक बावस्कर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की सत्तेत परिवर्तन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे. अशोक स्वामी यांनी सुशोभीकरणाचं हे काम वर्षभरात पूर्ण करून उद्घाटन करण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केलं. शिवतीर्थ सुशोभीकरणासाठी प्रसंगी गावातून निधी गोळा करू, मात्र निधी कमी पडू देणार नसल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. नगरसेवक अजित मामा जाधव, नगराध्यक्ष अलका स्वामी यांनी राजकारण न करता शिवतीर्थाचं भव्य दिव्य सुशोभीकरण करण्याचा निर्णय सर्वांनी मिळून घेतला आहे. शिवतीर्थ सुशोभीकरणाचा हा सुवर्णक्षण असून त्याचे आपण साक्षीदार ठरलो आहोत. शिवतीर्थ नक्कीच प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमास माजी आमदार अशोक जांभळे, ताराराणी आघाडीचे नेते सागर चाळके, पक्षप्रतोद प्रकाश मोरबाळे, शिक्षण सभापती किसन शिंदे, आरोग्य सभापती संगीता आलासे, नगरसेवक रवींद्र माने, मदन झोरे, इक्बाल कलावंत, मनोज हिंगमेरे, सुनील तेलनाडे, बिलकिस मुजावर, मुख्याधिकारी दीपक पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महादेव गौड, सयाजी माने, भाजप शहर प्रमुख सयाजी भोसले, राजू आलासे, दिलीप मुदा, संजय जाधव, शिवतीर्थाचे आर्किटेक्ट अनुप कांदेकर, शिल्पकार किशोर पुळेकर, मक्तेदार ज्योतिराम बर्गे, अलका स्वामी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.